देशाच्या विकासात महत्वाचं योगदान देणाऱ्या रिझर्व्ह बँकेसारख्या प्रतिष्ठित संस्थेचा प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळणं आपल्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची बाब आहे, असं आरबीआयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलं आहे. आज कार्यभार सांभाळल्यानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अर्थव्यवस्थेत स्थैर्य कायम राखणं ही बँकेपुढची सर्वात मोठी जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. सध्या जगभरात विविध कारणांमुळे आलेल्या आर्थिक, राजकीय अस्थिरतेचा कमीत कमी परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर होईल, याची काळजी घ्यायला हवी, असं ते म्हणाले. वित्तीय समावेशनाचा प्रवास पुढेही सुरू ठेवत जास्तीत जास्त लोकांना बँकिंग क्षेत्रात सामावून घेण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच वित्तीय समावेशन अधिक व्यापक करण्यासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्यावर त्यांनी भर दिला. तंत्रज्ञानाचा वापर करून खर्च कमी करणं तसंच बँकिंग कार्यप्रणाली सुलभ करणं याला आपलं प्राधान्य असेल, असं मल्होत्रा म्हणाले. आजपासून पुढच्या 3 वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संजय मल्होत्रा हे याआधी महसूल विभागाचे सचिव म्हणून कार्यरत होते.